मुंबईतल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामाची पाहणीचं काम भारतीय जनता पक्षाकडून आणि सरकारकडून आम्ही तिसऱ्यांदा करतो आहोत. माझ्याबरोबर प्रभाकर शिंदे, भालचंद्र शिरसाट, अलका केरकर, स्वप्ना म्हात्रे, हेतल गाला, आमचे सगळे सहकारी बरोबर आहेत. आज मुंबईतल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामाची अवस्था ही पूर्ण झालेली नाही. मला जे आकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले, जवळजवळ 65%, 65% हे रनिंग किलोमीटर मधले सिमेंट कॉन्क्रिटायझेशनचं काम पूर्ण झालं आहे. डेडलाईन आपल्याला पुढे घेऊन जाता येणार नाही. 31 मे डेडलाईन आपण दिलेलीच आहे आणि म्हणून मग राहिलेल्या 35 टक्क्याचं काम 31 मे पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचं होणं हे अशक्य आहे. जी माहिती मी घेतली, अधिकाऱ्यांशी बोललो, अतिरिक्त आयुक्तांशी बोललो, साईटवरच्या कंत्राटदारांशी बोललोय, ज्याचं क्युरिंग आज किंवा उद्या होईल ते 20 मे नंतर कुठलंही क्युरिंग जर त्या ठिकाणी केलं तर ते 31 मेच्या आधी सुकूच शकणार नाही. आणि त्यामुळे पहिले आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती केली आहे की क्युरिंग सिमेंट कॉन्क्रीटचं जे आहे याचं काम 20 तारीख ही डेडलाईन केली पाहिजे. त्याच्या पलीकडे क्युरिंग करणं आणि पाऊस पडला तर अर्धवट सिमेंटचे रस्ते पावसामुळे जर सैल झाले किंवा व्हायला लागले तर परिस्थिती अजून बिकट होईल, कारण ते पाणी स्टॉर्म वॉटर ड्रेन मध्ये जाऊ शकतं, तिथेही चोक होऊ शकतं. त्यामुळे 20 मे क्युरिंगची डेडलाईन हा मुद्दा क्रमांक 1. मग उरलेला 30-35% कसं होईल? तर त्याच्यावर उरलेला रस्ता जो आहे ती एक साईड असेल किंवा रस्त्याची पुढची बाजू असेल, हे सगळं मास्टिक म्हणजे अस्फाल्टमध्ये त्याच लेवलला उच्च दर्जाचं करून द्या. हा दुसरा त्या ठिकाणी निर्देश आम्ही त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाला केले. दर्जा मास्टिकचा सुद्धा हा पावसात उखडला नाही पाहिजे, त्याची लेवल बाजूला सिमेंट कॉन्क्रीट झालेल्या रस्त्याशी मॅच झाली पाहिजे, बरोबरचा फुटपाथ झाला पाहिजे आणि सर्व रस्ते 100% मोटारेबल, वाहतुकीला योग्य, कुठल्याही पद्धतीच्या हर्डल फ्री आणि ज्याला आपण म्हणतो की या ठिकाणी बांधलेले बॅरिकेड्स फ्री, हे आपल्याला जून पहिल्या आठवड्यापर्यंत करावेच लागतील. या पद्धतीच्या चर्चा आणि निर्देश आम्ही दिलेत. महापालिका त्याला तयारीने कामाला लागले आणि हे पूर्ण करू असं महापालिकेने आम्हाला सांगितलं.